नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांच्या आरोग्यासंदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे पाळीमध्ये होणारी पोटदुखी, period pains. तर यासाठी आपल्याला घरच्या घरी काय करता येतं, आहारामध्ये कुठले कुठले बदल आपल्याला करावे लागतात, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पिरियड्समध्ये होणारे पेन्स हे खूप कॉमनली आपल्याला पाहायला मिळतात आणि हे पेन्स बऱ्याच वेळेला इतके अनबिअरेबल असतात की बऱ्याच स्त्रियांना आपली नेहमीची रोजची कामं करणंसुद्धा अशक्य होतं. थ्रॉबिंग, क्रॅम्पिंग असे हे पेन्स असतात जे की आपल्या लोअर बॅकपासून म्हणजे कंबर, मांड्या, पाय आणि ओटीपोट या सगळ्या ठिकाणी जाणवतात. बऱ्याच स्त्रियांना या पेन्ससोबतच उलटी, मळमळ, चक्कर येणं, डोकेदुखीचा त्रास होणं, गरगरल्यासारखं होणं किंवा लूज मोशन्सचा त्रास होणं यासारख्या गोष्टीसुद्धा होत असतात. आणि म्हणूनच आपण period pains कमी करण्यासाठी कुठल्या कुठल्या होम रेमेडीज वापरू शकतो, घरच्या घरी कुठले कुठले उपाय करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आहारामध्ये आपल्याला कुठले कुठले बदल करणं फायदेशीर ठरू शकतं हेही पाहणार आहोत. आणि काही एक्स्ट्रीम केसेसमध्ये आपल्याला ज्यावेळेला डॉक्टरांना भेटण्याची गरज असते अशा कंडिशन्स कुठल्या कुठल्या आहेत हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे वॉर्म ॲप्लिकेशन्सचा वापर करणं. आता म्हणजे नेमकं काय, तर गरम शेक घेणं. यासाठी तुम्ही वॉर्म टॉवेल वापरू शकता किंवा हॉट वॉटर बॉटलचा वापर आपल्याला करता येतो किंवा आजकाल बाजारामध्ये हीटिंग पॅड्ससुद्धा मिळतात, आपल्याला ऑनलाईनसुद्धा हे मिळून जातात. तर या प्रकारचे वॉर्म ॲप्लिकेशन्स ज्या वेळेला आपण वापरतो त्यावेळेला माइल्ड टू मॉडरेट असणारे पेन्स हे बऱ्यापैकी कमी होऊन जातात, कारण वॉर्म ॲप्लिकेशनमुळं तिथले मसल्स रिलॅक्स व्हायला लागतात, त्या ठिकाणचा ब्लड फ्लो इम्प्रूव्ह व्हायला लागतो आणि it ॲलिव्हिएट्स डिस्कम्फर्ट, म्हणजे त्या ठिकाणचा डिस्कम्फर्ट अशा प्रकारे कमी होऊन जातो. वॉर्म ॲप्लिकेशन्स आपल्याला एक सूदिंग रिलीफ प्रोव्हाइड करत असतात. त्यामुळं ही सगळ्यात पहिली महत्त्वाची टीप पेन्स कमी करण्यासाठी आपल्याला खूप फायदेशीर ठरते. आता पाहूयात नंबर 2 आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपण या दरम्यान हर्बल टीज घेऊ शकतो किंवा ज्याला आपण काढा म्हणतो. 8 ते 10 पुदिन्याची पानं, 1 चमचाभर होईल इतका आल्याचा किस, 1 चमचाभर होईल इतकी बडीशेप आणि अर्धा इंच होईल किंवा 1 इंच होईल इतकी दालचिनी आपल्याला याच्यामध्ये वापरायची आहे. आणि हा हर्बल टी आपल्याला छान प्रकारे उकळवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जे जे पदार्थ वापरलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी अँटी इन्फ्लमेटरी आहेत, म्हणजे शरीरामधलं इन्फ्लमेशन कमी करणाऱ्या आहेत आणि इन्फ्लमेशन कमी झाल्यामुळं पेन्स कमी होण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. म्हणून हा काढा आपल्याला पेन रिलीव्ह करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. या हर्बल टीमध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडासा गूळ, थोडासा मध किंवा थोडंसं काळं मीठ किंवा थोडंसं लिंबू यापैकी काहीही ॲड करू शकता. यामुळे त्याची चव छान प्रकारे एन्हान्स होते आणि आपल्याला त्याचे चांगले बेनिफिट्ससुद्धा मिळतात. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपल्याला आपल्या आहारामध्ये मॅग्नेशियम रिच फूड्सचा समावेश करायला हवा. तर म्हणजे नेमकं काय, तर असे पदार्थ ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळून येतं. आता असे कुठले कुठले पदार्थ आहेत, तर बदाम आहेत, ब्लॅक बीन्स आहेत, पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया आहेत, किंवा बनानाज म्हणजेच केळी किंवा ॲव्हॅकॅडो यासारखे पदार्थ मॅग्नेशियमनी रिच आहेत, भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे आणि आपल्या शरीरामध्ये नर्व्स आणि मसल फंक्शन्स जे आहेत त्याच्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप महत्त्वाचा रोल असतो. नर्व फंक्शन्स रेग्युलेट करण्यासाठी, युटेराईन मसल्स रिलॅक्स करण्यासाठी आणि इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियमची खूप छान मदत मिळत असते. त्यामुळं मॅग्नेशियम रिच असणारं फूड आपल्या आहारामध्ये एरवीसुद्धा आपण घेत राहण्याचा प्रयत्न करायला हवा. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे खूप जास्त पेन्स होत असतात अशा वेळेला फिटल पोझिशनमध्ये झोपणं. आता फिटल पोझिशन म्हणजे नेमकं काय, तर आईच्या पोटात बाळ ज्या वेळेला असतं त्या पोझिशनमध्ये झोपणं, म्हणजे थोडक्यात पाय पोटाशी घेऊन झोपणं. यामुळं काय होतं, ॲबडॉमिनल प्रेशर बऱ्याच प्रमाणात कमी होतं, पोटावरचा ताण कमी होतो, ॲबडॉमिनल मसल्स रिलॅक्स होतात. बऱ्याच स्त्रियांना प्रेशरमुळे सुद्धा चांगला रिलीफ मिळतो. म्हणजे पाठीवर झोपल्यानंतर ओटी पोटात म्हणजे जिथे पेन्स होत आहेत तिथं एक पिलो ठेवणं किंवा हलक्या अशा 2 पिलोसुद्धा तुम्ही ठेवू शकता. उशीचा वापर तर आपल्याला करता येतोच, पण त्याशिवाय ब्लँकेटसुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता, ज्यामुळं चांगलं प्रेशर क्रिएट होतं आणि प्रेशरमुळं सुद्धा छान प्रकारे पेन रिलीफ व्हायला मदत मिळते. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे पेल्विक फ्लोअर एक्सरसाइजेस करणं किंवा डीप ब्रीदिंग करणं. या दोन गोष्टीसुद्धा खूप अंडर एस्टिमेट केल्या जातात, पण आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळवून देतात. ज्यावेळेला आपण डीप ब्रीदिंग करतो, खोल श्वास घेतो आणि पुन्हा श्वास सोडतो, पुन्हा खोल श्वास घेतो, या प्रकारे आपण ज्यावेळेला डीप ब्रीदिंग करायला लागतो त्यावेळेला आपल्या शरीराला होणारा ऑक्सिजनचा पुरवठा हा चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होत असतो. आणि पेल्विक एक्सरसाइजेस जे आहेत, ज्याबद्दल मागेसुद्धा अनेक वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण बोललेलो आहे, त्यामुळं सुद्धा पेल्विक मसल्स चांगल्या प्रकारे रिलॅक्स व्हायला मदत होते, तिथले टेन्शन्स, मसल टेन्शन्स कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळं चांगल्या प्रकारे आपल्याला पेन रिलीफ व्हायला मदत मिळत असते. त्या ठिकाणचे मसल्स रिलॅक्स होतात, मसल टेन्शन कमी होतं आणि ब्लड फ्लो त्या ठिकाणचा चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होतो आणि या सगळ्या एक्सरसाइजेसमुळं आपल्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स रिलीज व्हायला लागतात, जे की नॅचरल पेन किलर्स आहेत. त्यामुळं पेल्विक फ्लोअर एक्सरसाइजेस किंवा डीप ब्रिदिंग करणं आपल्याला खूप छान हेल्पफुल ठरू शकत असतं. आता पेल्विक फ्लोअर एक्सरसाइजेस म्हणजे नेमकं काय, ज्या लोकांनी याआधीचे व्हिडिओज पाहिलेले नाही आहेत त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात मी इथं सांगते की यालाच किगल्स एक्सरसाइजेस असं सुद्धा म्हणतात. आता म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी समजा तुम्ही गेलेले आहात आणि त्या ठिकाणी वॉशरूम नाही आहे, पण तुम्हाला अगदी अर्जंटली वॉशरूमला जायचं आहे, तर अशा वेळेला खालच्या भागातले स्नायू ज्या प्रकारे आकुंचन करून ठेवले जातात त्याला म्हटलं जातं किगल्स एक्सरसाइजेस. हे जे स्नायू आहेत हे 3 ते 5 सेकंदांसाठी आपल्याला घट्ट धरून ठेवायचे आहेत आणि पुन्हा 5 सेकंदानंतर रिलीज करायचे आहेत. ही गोष्ट तुम्ही दिवसभरात कितीही वेळा कधीही करू शकता. यामुळं त्या भागातला मसल टेन्शन्स किंवा त्या भागातल्या मसल्सचा टोन चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होतो आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पेन्स कमी करण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मदत करत असतात. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आहारामध्ये नियमितपणे आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स ज्याच्यामध्ये आहेत अशा पदार्थांचा आवर्जून समावेश करायला हवा. आता अशा प्रकारचे पदार्थ कुठले कुठले आहेत, तर जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर मासे तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता किंवा सगळ्या प्रकारच्या पौष्टिक बिया, हेल्दी सीड्स, ज्यामध्ये स्पेशली चिया सीड्स आहेत किंवा फ्लाक्स सीड्स आहेत, पंपकिन सीड्स आहेत, काही प्रकारच्या ड्रायफ्रूट्समध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळून येतात, जसं की अक्रोड आहे किंवा काही प्रकारची फळं जी आहेत ज्यामध्ये किवी आहे, बेरीज आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, संत्री आहे किंवा पपई आहे, यासारख्या गोष्टींमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळून येतात आणि हे पदार्थ आपल्याला आपल्या आहारामध्ये नियमितपणे समाविष्ट करायला हवेत. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आहारामध्ये नियमितपणे अंजीर, खजूर, खारीक यासारख्या गोष्टींचा समावेश करायला हवा. इस्पेशली अशा स्त्रियांनी ज्यांच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे, रक्त कमी आहे, अशा स्त्रियांनी ही गोष्ट अगदी आवर्जून लक्षात ठेवून फॉलो करायला हवी. अंजीर किंवा खारीक या ज्या गोष्टी आहेत त्या शरीरामधली लोहाची कमतरता भरून काढत असतात आयर्न रिप्लिनिश करण्यासाठी मदत करत असतात, थकवा कमी करण्यासाठी मदत करणाऱ्या आहेत, ऊर्जेची पातळी आपली वाढवणाऱ्या आहेत आणि पिरियड्स दरम्यान निर्माण होणारे क्रॅम्प्स कमी करण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. अंजीर आपण कसं घ्यायला हवं, त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे कुठले कुठले आहेत, खारीक आपण कशी घ्यायला हवी, कधी घ्यायला हवी, त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे कुठले कुठले आहेत, रक्तवाढीसाठी या दोन्ही गोष्टी कशा गरजेच्या आहेत, यासाठी आपण दोन वेगवेगळे खास व्हिडिओज केलेले आहेत. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर त्या दोन्ही व्हिडिओजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर 8 आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे शहाळ्याचं पाणी घेणं. आपल्याला हायड्रेटेड राहण्यासाठी मदत मिळते, त्यामुळं ब्लोटिंग कमी होण्यासाठी मदत मिळते आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स आपल्या शरीराचा व्यवस्थित राखण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याची खूप छान हेल्प मिळते. आणि कोकोनट वॉटरमध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा आहेत, ज्या आपल्याला पेन्स कमी करण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करतात. आता पाहूयात last but not the least number 9, नववी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे हलकी फुलकी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं. बऱ्याच वेळेला पेन्स असतात, त्यामुळं हालचाल करायला नकोशी वाटते, एकाच ठिकाणी बसून राहावंसं वाटतं, पण ही गोष्ट आपले पेन्स वाढवण्यासाठी बऱ्याच वेळेला कारणीभूत ठरते. ज्या वेळेला आपण हलकी फुलकी का होईना फिजिकल ॲक्टिव्हिटी करतो, दिवसभरातली आपली छोटी छोटी कामं करतो, त्यानिमित्ताने थोडेसे ॲक्टिव्ह राहतो, त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स रिलीज होत असतात, जे की स्वतः एक पेनकिलर आहेत, ज्यांना नॅचरल पेनकिलर्स म्हटलं जातं. हे एन्डॉर्फिन्स ज्यावेळेला रिलीज होतात त्यावेळेला ते आपोआप पेन्स कमी करण्याचं काम करत असतात. त्यामुळं दिवसभरामध्ये सतत झोपून राहणं आपण टाळायला हवं. थोडीफार ॲक्टिव्हिटी जरी पेन्स असतील तरीसुद्धा करत राहणं खूप गरजेचं आहे. पिरियड्समध्ये खूप जास्त पेन्स होतात अशा स्त्रियांनी एरवीसुद्धा आपल्या व्यायामाला सिरियसली घ्यायला हवं. आठवड्यातले 3 दिवस 30 मिनिटं होतील इतका व्यायाम जरी तुम्ही केलात तरीसुद्धा त्यामुळं पिरियड्समध्ये होणारे पेन्स हे चांगल्या प्रमाणात हळूहळू कमी होत जातात आणि ही गोष्ट बऱ्याच वेगवेगळ्या स्टडीजमध्ये सुद्धा सिद्ध झालेली आहे. Even light exercises can also be beneficial. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आता पाहूयात आपण अशा कुठल्या कंडिशन्स आहेत की ज्यामध्ये आपल्याला डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. तुम्ही जर या सगळ्या गोष्टी करून पाहिल्यात आणि यामुळं सुद्धा तुम्हाला पेन्स कमी होत नाही आहेत आपल्या असं जाणवून आलं तर अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त जर या पेन्ससोबत, पिरियड्समध्ये होणाऱ्या पेन्ससोबत तुम्हाला ताप येत असेल, कणकणी येत असेल तर अशा वेळेला, किंवा जर तुम्हाला फायब्रॉइडचे त्रास असतील, किंवा एंडोमेट्रिओसिससारखे आजार असताना डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. किंवा अशा कंडिशन्समध्ये ज्या वेळेला सुरुवातीला तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पेन्स जाणवत नव्हते आणि आता तिशीनंतर हळूहळू असे पेन्स तुम्हाला जाणवायला लागलेले आहेत, असं जर तुमचं होत असेल तर, किंवा पेन्स खूप जास्त अनबिअरेबल असतील, सहन करणं शक्य होत नसेल असे जर पेन्स असतील तर अशा वेळेला सुद्धा, किंवा या पेन्ससोबत खूप जास्त हेवी ब्लिडिंग जर होत असेल तर अशा कंडिशन्समध्ये डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं असतं. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.